सोशल मीडियावर आपली कला सिद्ध करून अनेक इन्फ्लुएन्सर यशाच्या शिखरावर पोहोचले आहेत, परंतु काही जण याचा वापर अगदी थिल्लरपणे करण्यासाठी करतात. अनेकदा सोशल मीडियावर डान्स व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. कधी मेट्रोत तर कधी सार्वजनिक ठिकाणी तर कधी रस्त्यांवर तर कधी उंच डोंगरावर. फक्त प्रसिद्धीसाठी लोक स्वतःच्या जीवाशी खेळून अशा ठिकाणी व्हिडिओ करतात. अशा व्हिडिओंमुळे अनेकांच्या जीवावर बेतलेलं आपण ऐकलंच आहे. आता असाच एक जीवघेणा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओत एक महिला टेकडीसारख्या उंच ठिकाणी डान्स करताना दिसत आहे. साडी नेसून ही महिला टेकडीच्या अगदी टोकावर जोरजोरात डान्स स्टेप्स करत आहे. डान्स करताना अचानक टेकडीवरचा एक भाग कोसळतो आणि ती घरंगळत खाली पडते. खाली पडल्यानंतर या महिलेच्या संपूर्ण अंगाला माती लागते, पण पडल्यावर रडायचं सोडून ही महिला चक्क हसायला लागते. यावरून कळतंय की तिला जास्त लागलं नसावं. जास्त ठिकाणी खडकाळ भाग नसून मातीचा भाग असल्याने महिला जीव घेण्या प्रसंगातून वाचली. व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांनी यावर कमेंटचा वर्षाव केला आहे. एकाने कमेंट करत लिहिलं, हड्डी टूटे तो टूटे पर डान्स ना छुटे. तर दुसऱ्याने लिहिलं, खाली पडली तरी हसते, एक नारी सब पे भारी, यापुढे कधी रील्स बनवणार नाही, पहाडतोड डान्स केला आहे. अशा प्रकारच्या कमेंट्स या व्हिडिओवर येताना दिसत आहेत. दरम्यान अशा प्रकारे रील्स करताना अनेक जण आपल्या जीवाला मुकले आहेत. रील्सच्या नादात असे प्रसंग घडलेल्या बातम्या दररोज येत असून आजही लोक स्टंट करत आपल्या जीवाशी खेळतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशा प्रकारचे स्टंट करणे योग्य आहे का ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.